ज्येष्ठ मंत्री असून म्हणतात माझं ऐकत नाही, मग मंत्रिमंडळात कशाला राहता असं म्हणत आव्हाडांनी भुजबळांवर निशाणा साधला. तर आमच्या सोबत या असं आवाहनही आव्हाडांनी भुजबळांना केलंय. दरम्यान आरक्षणाचा तिढा कसा सोडवणार आहात अशी विचारणा आव्हाडांकडून सरकारकडे करण्यात आली आहे.
ज्येष्ठ मंत्री आहेत, एका गटाचे ज्येष्ठ नेते आहेत, माझं ऐकत नाहीत, ओबीसीला पैसा कमी मिळतो असं जेव्हा ते बोलतात तेव्हा मंत्रिमंडळावर ते अविश्वास व्यक्त करतात. सरळ आहे. आणि जर मंत्रिमंडळावर तुमचा अविश्वास आहे तर मग त्या मंत्रिमंडळात राहता कशाला? या इथे आमच्यावर भांडायला, आम्ही तुमची लढाई लढू. मूळ मुद्दा हा आहे की तुम्ही हा तिढा सोडवणार कसा? त्या लोकसभेच्या निवडणुकांपर्यंत ही धगधग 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 अशीच चालू ठेवायची. महाराष्ट्र अशांत आहे, मराठा विरुद्ध ओबीसीची लढाई लावण्याचा प्रयत्न करताय आणि कारण एकच, मतांचं राजकारण. त्या मतांच्या राजकारणासाठी मराठा मराठी मातीमध्ये मराठी माणसाचं रक्त सांडेल.